आज आपण घरीच अगदी सोप्या पद्धतीने Sugar Free Chocolate बनवणार आहोत. तर सुरुवात करूया एका पॅनमध्ये आपण पाणी घालून. पाणी उकळल्यावर आपण त्यावर आता काचेचं बाउल ठेवूया. त्यात मी आता अर्धा कप coconut oil घालत आहे. मी cold press coconut oil use करत आहे. आता त्यात आपण 2 मोठे चमचे milk powder टाकून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. milk powder mix झाल्यानंतर आता आपण यात 1 कप cocoa powder टाकूया. cocoa powder टाकल्यानंतर ती छान मिक्स करा, म्हणजे मिश्रणात गुठळ्या राहणार नाहीत आणि ते एकदम स्मूथ बनेल. आता यात मी अर्धा कप sugar free sweetener वापरत आहे. त्यामुळे हे चॉकलेट डायबेटिक आणि हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी योग्य आहे. तुम्ही इथं तुमची रेग्युलर शुगरसुद्धा वापरू शकतात, फक्त ते मिक्सरमधनं बारीक करून घ्यावी लागेल. हे मिश्रण 1 ते 2 मिनटं छान मिक्स करून घ्या. आता हे मिश्रण आपण चॉकलेट मोल्डमध्ये पुअर करणार आहोत, पण त्याआधी या मोल्डमध्ये मी अक्रोडचे तुकडे टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतेही नट्स टाकू शकतात, पण मला चॉकलेट आणि अक्रोडचं कॉम्बिनेशन खूप आवडतं. सगळ्या कप्प्यात अक्रोडचे तुकडे आपण टाकून घेऊया. आता यावर आपण तयार केलेलं चॉकलेटचं मिश्रण घालून घेऊया. हळूहळू आपण सर्व कप्प्यांमध्ये हे चॉकलेटचं मिश्रण टाकून घेऊया. आता या ठिकाणी मी डिझाईनचं चॉकलेट मोल्ड यूज केलं आहे, पण जर तुमच्याकडे चॉकलेटचं मोल्ड नसेल तर तुम्ही आईस ट्रेमध्येही चॉकलेट सेट करू शकतात किंवा बटर पेपरचा वापर करून एखाद्या डब्यामध्ये तुम्ही हे चॉकलेट सेट करू शकतात. चॉकलेट टाकल्यानंतर आपण ट्रे थोडासा असा हलवून घ्यायचा. असा ट्रे हलवल्यामुळे त्याच्यामध्ये बबल्स निघून जातात, म्हणजे चॉकलेट सगळीकडे चांगलं छान पसरतं. ही रेसिपी इतकी सोपी आहे की घरात पहिल्यांदा चॉकलेट बनवणाऱ्यालाही सहज जमेल, अगदी लहान मुलांनासुद्धा जमेल. लहान मुलांना आणि काय घरातल्या सगळ्यांनाच बाहेरचं अनहेल्दी चॉकलेट खाण्यापेक्षा असं घरी बनवलेलं चॉकलेट दिलं तर सगळ्यांची हेल्थ पण चांगले राहील आणि सर्व खुशही राहतील. आता हे चॉकलेट आपण रेफ्रिजरेटमध्ये अर्धा तास सेट करायला ठेवूया. अर्धा तासानंतर बघा आपलं चॉकलेट तयार. किती सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.